रामकृष्ण हरी मंडळी, मी किशोरी तेरवणकर जर्नी विथ किशोरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, खूप लेट आपला हा व्हिडिओ येतो आहे आणि मी गावाला आल्यावरच मोस्टली व्हिडिओ वगैरे शूट करते. त्याच्यामुळे आता म्हटलं आता आलेच आहे तर आपण व्हिडिओ शूट करूया एखादा. तर मी आता जाते, मम्मी आणि शेतीचं काहीतरी काम करायला गेली आहे, तिकडे जाते. त्याच्यानंतर मग येऊन नाश्ता वगैरे करूया. तर आधी तिकडे जाऊन बघूया मम्मी वगैरे काय करते. चला तर मग. मी भाजावळी करणार आहेत आणि त्याच्यासाठी ते भारे वगैरे आणतात. तिथे कुठे आहेत ते अजून दिसले नाहीत मला, पण इथे भारे वगैरे जिथे आपण शेती करतो ते हे लोक भारे वगैरे आणून टाकतात. गुरं पण आता खूप लांब नाही जात चरायला, इकडेच जवळपास घरांच्या इकडेच असतात. कोणतरी समोरसून येते, मम्मी येते की ह्या ही बघा ही बघा दोघं जण भेटली. मम्मी आणि भाऊ दोघं जण आहेत.
हळदीचा व्हिडिओ करूया. हळदी हळद काढू जाऊया खाऊया मी. हाय.
हे एवढे इथं एवढंच होतं,
होय, एवढंच होतं. अजून मार्गावर खाली एक वाटे.
वला असल्यावर जडच असणार ना,
अगो
मग जाळशील तेवढं जास्त होता माहिती ना.
ना माका दिसतो ना त्याच्यात ह्याच्या किती मोठं होतं. बाबा ह्या एकदा माका उचलून घ्या असा दांत्यात पेटवून टाकू. हो पाणी अंदा जाळतो राहिलो.
गहू जास्त होता तर राहायला मोठे मम्मी नाही पण मम्मी. तर मंडळी येताना मी छोट्याशा मम्मीने लाकडं काढून ठेवली होती, त्याच्या बाहेर घेऊन आलो. आणि मला हे दाखवायचं होतं की सिद्धूंच्या इथे ना मस्त फुलं धरले जास्वंदीला. आणि या जास्वंदी वेगळ्या आहेत, ज्या आपल्या रेग्युलर फुलतात त्या नाही, त्या कळ्यावाल्या, फक्त याच्या कळ्याच होतात, पूर्ण फुलं नाही होत. आणि खूप सारं झाड आहेत आपल्या इथे पण. प्राजक्ताच्या झाडाला पण थोडी थोडीशी फुलं लागली आहेत आताशी. थंडीमुळे जास्त फुलं वगैरे पण लागतात झाडांना आता. आमच्या इथे पण मस्त फुलं. तिकडनं ती शाळेतून मुलं ओरडतायत
तिकडे बाई इकडे ये बघ.
ना.
फणस बघ काल खाल्ला नाही. पाणी वेल बघत राहिले.
मग ह्याच्यात काय लावलं? ह्याच्यात काय लावलं?
पालेभाजी, टॉमॅटो, मेथी नको, हे गवार लावले हो.
मेथी लाव बोललेली, मेथी. हे आता एकच फुल धरलं आता ह्याच्यावर फुल कधी परत धरल?
हे बघ,
ह्याची चाय बनवायची होती.
इकडे बघ, पानवेल.
पानवेल सापडली. मिरचे मस्त लागले दोन.
ती होती एवढीशी मिरची.
नेला
वांदर बुचकन हे आता थोडं खताचं पाणी टाकले खत.
ह्या वेली का ह्या लावायचं ना काहीतरी, हे सपोर्ट लावायचा.
हे वेली.
ह्या ही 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 कृष्ण कमळची.
ती स हे ना वेल नाहीये.
अरे मग मी पान पान येत जाते ना वरती, अशी टाकलंस तर ती ही होणार नाही.
हे भात लावले बा आधी तिकडले आणलेला. काय तर भाताचं नाव वाडा कोलम.
वडा कोलम.
म्हणजे बघते आधी किती दिवसात दाढ येतात ती, कशी येतात ती. वाडा कोलम.
ती जाम तोडलाच नाही ती.
तोडूची आता यंदा मोरून दे.
ड्रेस बघ, लगेच चेंज झाले पोरांचं ते बघ.
अरे त्यांका चॉकलेट आणलं, चॉकलेट आणलं.
जा दे जा.
किती आहेत ती? तर मंडळी मी ट्रेन म्हणजे बसमध्ये खायला माझ्यासाठी चॉकलेट आणलेली आणि पूर्ण पॅकेट आणलेलं. आता ती खूप सारी उरली आहेत. तर आता ही आमची छोटी छोटी मुलं
शाळेतली मुलं आली आहेत.
सगळं घेऊन जाय, पोरांना घेऊन जाय.
आले आहेत त्यांच्यासाठी. मग आता शाळेत जास्त नाहीत मुलं, पाच सात मुलं आहेत.
हा बंटी, बंटी नाव सांग तुझा, नाव सांग तुझं. हा
मी नाही, सुमित. आणि तू कितवीत आहेस आता? दुसरीत. भारी मस्त. सगळ्यांना द्या. चला आपण पण बघूया नाश्ता काय आहे तो.
पाणी
<laughs> नाश्ता बघितलाय मी सकाळी, बाप्पाने दाखवला नाही. हा मी बघितला, हे चिंचेचं आंबट मी बघितलंय मगाशी, मी घेऊन जाणार आहे.
चला रे, उसळ बनवली मटकीची.
आंबोळी आणि सळ. संध्याकाळी मटरचं काहीतरी बनवूया मस्त स्पेशल. भाऊ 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 बघ लाजतोय बघ.
चल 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 भाऊ पाणी आण भांडा, पाणी आण पाणी.
चला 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 चला. इकडे मावशी बसले. मावशीने चॉकलेट नाही घेतला नाही तर मावशी म्हणे, मावशी कधी चॉकलेट खाणार आहे?
किती लांब आहे तुझं?
तुम्ही काय कॅडबरी खाणारच वाटतं?
माल कॅडबरी माझे ते.
तू एकटं खाणारच कॅडबरी. तर मंडळी आता आम्ही नाश्ता वगैरे केला आणि मम्मी म्हणते हळद काढायला जायचं आहे. थोडी हळद तर मम्मीने घरी आधी काढून आणली आहे आणि थोडी एका बागेतली बाकी आहे, ती काढायला जायची आहे. तर आता तिकडेच जातोय आणि बघूया आता हळद किती भेटते ते. चला आता आपण त्या अर्ध्यावरती पोचलो आहेत, अजून खूप पुढे थोडं बाकी आहे. आणि पुढे मशीनचा आवाज आला म्हणून म्हटलं व्हिडिओ चालू करूया, बघूया तो कोण आहे ते. हां इथे आम्हा इथे आम म्हणजे त्यावेळी चालतोय त्याला म्हणतात तीन धोंडी, कारण इकडे तर म्हणजे पूर्वीपासून ह्याला नाव पडलंय तीन धोंडी. इकडे वरती तशा तीन दगडी मोठ्या मोठ्या आहेत, त्याच्यामुळे ह्याला नाव पडलंय तीन धोंडी.
ऊन पण खूप आहे गावाला, थंडी आहे थंडी आहे म्हणून ऊन भरपूर लागतंय.
ती केवढी मोठी आहे बघ.
दगडी आता जास्त दिसत नाहीत कारण की पूर्ण आता झाडं वगैरे झाले त्याच्यामुळे दगडी दिसत नाहीत. इथून बहुतेक जणांच्या बागा चालू होतात. मशीन घेऊन दादा आहे वाटतं, बघूया पुढे. ही आपल्या इथले जे लाड काका आहेत त्यांची बाग आहे, ते सुद्धा आलेत बागेत, कुठेतरी खालती असतील आता.
काय
बाप रे, काय तयारी आहे ब बाबा माझ्या.
तोंडावर तर काढलं नाही मास
दादा ऑर्डर बिर्डर घेऊ की काय फवारणीची, कटिंग मशीनची, कटरची?
जाऊ एकटं झालं. हे कसं ठेवलं?
बाजू का बाहेर टाकूच आहे तुम्ही.
आमच्या बागेत तरी नेऊन, जामणीत तरी नेऊन टाक.
नको, हे मुद्यात नाही वर, हे मुद्यावर ना लाव बेदून झाल्यावर मग पेटतील चांगलं. आणि हा वर हा
आताच झालंच वाटतं,
आता झालं. तू का उगत गेलो
तरी केलंच जरासा भारी.
भार भार
हा हा आम्ही भार नाही देतो तेव्हा गवत कापूचा ऑर्डर घेऊ ना म्हणता.
तुझं घेऊन चाललं का आता?
कुदळ घेऊन दार पेरूक चाललंय.
इथं एक जाम लागत अजून,
ते लावलं होतं ते मी महेल आहे.
तिथे एक लाव
अरे ते हे मरत नाही, बल हे करतात ना.
ना जळला नाही गेला. ए ही एक झाड तोड आणि तो खैर तोड आणि तिथे एक लाव.
हा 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 हा. तर आता आपण थोड्याच वेळात आपल्या बागेत पोचू. माझा अवतार माझ्या इकडे कुदळ आहे, हळद खणण्यासाठी कुदळ घेतली आणि ऊन भरपूर आहे इकडे, बापरे खूप ऊन लागतंय. तर आता फायनली आपण आपल्या बागेत पोचलो आहे. आपल्या बागा वगैरे सगळ्या बेंदून आधीच झाल्या सगळ्या साफ करून, म्हणून लवकर घेतलं आणि साफ करून.
झाली ना पावसात एकदा बेंदिली जून महिन्यात
पाणी द्यावी, ताण लागले. ही आम्ही मी आले होते मग गावाला तेव्हाच हळद लावलेली आणि आता काढायला पूर्ण रेडी झाली आहे.
पेशी नाही दाखवून
छोटी छोटी आहे ना, चांगली मोठी नाही ना. अजून लेट काढतो तर
ना. आता शी झाली, आता काय वाढणार ना, वाढली की
तर मंडळी आता इथली तर जराहीच होती हळद, ती काढून झाली आहे पूर्ण. आणि इथे थोडीशी होती, ती पण काढून झाली आहे. आता अजून वरती थोडीशी आहे, ते काढायचे. फणसाचं झाड केवढं झालं आहे आधी बघूया आधी. पाणी नाही, पाणी आणू का होतं त्यांना घालू. हा मी इकडनं येते. थंडीमुळे फुलं भरपूर कसली कसली धरली आहेत ना,
हे बघ, एक लाईन दिलं आहे.
म्हणजे तू जराशीच काढून नेली त्याच्यातली.
ही अशी बघ भुसभुशीत
हम्म.
एक किलो.
हम्म, ते जरा बरी आहे ना. तर इथे दुधी आहे जी म्हणजे आम्ही इथे लावली होती, त्याच्यात जाळा लावलेला, जाळ्यामध्ये ते तर कुठेतरी आतमध्ये अडकल्यामुळे समजली नाही की होती आतमध्ये, तिथं एवढी मोठे मोठे झाले ते, ते बियासाठी होतील. आणि इकडे माझं काम चालू आहे हळद साफ करायचं. इकडे जी हळद लावायची आहे ती, आणि इकडे हळद सुकवून परत वाटायची आहे ती. तर मंडळी फायनली आता आमची हळद वगैरे पूर्ण साफ करून झाले. इकडे दोन पिशव्या भरल्या आहेत आणि आता लेट पण खूप झालं आहे, घरी जायचं आहे, जेवण वगैरे पण बनवायचं आहे. मम्मी पेरू घेऊन आली होती, भूक लागली आहे त्याच्यामुळे आता मग पेरू कापते, पेरू वगैरे खातो आणि मग निघूया इथून. तर मंडळी फायनली आता आम्ही निघालो आहेत. मम्मीच्या एक मम्मीच्या डोक्यावरती एक पिशवी आहे, एक माझ्या डोक्यावरती पिशवी आहे आणि आता आम्ही चाललेत घरी. आता खालती दादा पण आहे तिकडे, तो पण आता बघू आमच्यासोबत येतो काय घरी, नाहीतर मग आपणच चला. तर मगाशी बघितलात दादा गवत मारत होता आणि थोडंसंच झालं होतं त्याचं, म्हणजे तो सुद्धा आलाच होता तेव्हा. आणि आता त्याचं इकडे ऑलमोस्ट अर्ध निम्म गवत मारून झालंय वाटतं, तिथेच कुठेतरी आहे मग.
तर मंडळी, कालचा व्हिडिओ एंड करायचा बाकी होता आणि संध्याकाळी आम्हाला खूप लेट झालं होतं घरी यायला. त्याच्यानंतर मग रात्री सगळं जेवण वगैरे केल्यानंतर आम्ही लवकर झोपलेलो, त्याच्यामुळे व्हिडिओचा एंड करायचा बाकी होता. मग तुम्हाला कालचा व्हिडिओ आपला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.